Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नागेश शेजाळे हे भावी नगरसेवक होणार: मदन कारंडे. इचलकरंजीतील सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सच्चे कार्यकर्ते मान्य श्री नागेश शेजाळे यांचा वाढदिवस तथा छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती औचित्य साधत इचलकरंजी शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये दिनांक सव्वीस जून रोजी गायत्री भवन या ठिकाणी भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तब्बल साडेतीनशे रक्तदात्यांनी रक्तदान केले. इचलकरंजी शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस जून रोजी मान्य श्री नागेश शेजाळे यांचा वाढदिवस जिम्नॅस्टिक येथील योगा हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी देखील प्रभागातील गरजू मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपल्या इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यात कोणत्याही पक्षाचा नेता त्यांना एक चांगला मित्र मानणारा तो म्हणजे नागेश शेजाळे हा होय, असे प्रतिपादन मनसे तालुका अध्यक्ष श्री शहाजी भोसले यांनी प्रतिपादन केले. त्याचबरोबर नागेश शेजाळेसारखा एक सच्चा कार्यकर्ता मिळणे हे भाग्याचे असते. त्यामुळे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नगरसेवक म्हणून उभा राहील अशी ग्वाही राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य मान्य श्री मदन कारंडे यांनी दिली. तसेच राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष मान्य श्री सुहास जांभळे यांनी देखील आपणास नगरसेवक होण्यासाठी पक्ष सदैव तुमच्या पाठीशी राहील असे आश्वासन दिले. त्यानंतर प्रभागातील आपल्या गरीब व गरजूतून अत्यंत काबाड कष्ट करीत एक चांगले यश मिळवले आहे. त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये ऋषिकेश कांबळे पी एस आय पदी तर निखिल बुगड तलाठीपदी निवड झाली आहे. सरते शेवटी सत्कार मूर्ती नागेश शेजाळे यांनी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी यांचे आभार मानून आपण आपले प्रेम सदैव मिळत राहो अशी विनंती केली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य मान्य श्री मदन कारंडे, जिल्हा अध्यक्ष सुहास जांभळे, मनसे तालुका अध्यक्ष शहाजी भोसले, आर पी आय जिल्हा अध्यक्ष जगदीश कांबळे, मराठा महासंघ विद्यार्थी सेना अध्यक्ष दिलीप पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अभिजित रवंदे, सामाजिक कार्यकर्ते नाना शिंदे, सचिन खोंद्रे, विनोद गोरे, युवा नेते शंतनू पोवार, टाकवडे ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल कांबळे, रमेश कांबळे, रोहित कांबळे, रोहित शेजाळे, समीर अत्तार, अवधूत हतलगे, प्रेम शिंदे, आकाश धातुंडे, युवा नेते निशिकांत पाटील, प्रियंका पाटील, तुळसाबाई काटकर, सरस्वती शेजाळे, काजल कराडे, अलका आमने, राजेश्री तारदाळे आदी पदाधिकारी, महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्कसह.
आता तुम्ही आम्ही समाज व्यवस्थेत वावरतोय. ज्या ज्या पेन्शनच्या योजनेसाठी जे काय प्रोसिजर कागद कमी असतील ती प्रोसिजर स्वतः करून स्वतःच्या पदरचे पैसे घालून लोकांची कामं करणारा एक जाणता मित्र जर म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण की आता सर्वच तुम्हाला माहित आहे, पैसे घेऊन पेन्शनचे कामं करतात, पण नागेश शेजाळे स्वतः खिशातलं पैसे घालून जनकल्याणाची कामं करताय. ही तळमळ प्रत्येकात असत नाही आहे.
करण्यासाठी शैक्षणिक याच्यामध्ये तुमची मदत कशी करता येईल आणि सर्वच नेते मंडळीतील प्रतिष्ठित आहेत, त्यांना देखील विनंती आहे की नागेशजींना असं सपोर्ट करत आपण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यांना नेतृत्व करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी आणि नागेशजींना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांना पुढील भविष्य काळासाठी, त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी खूप शुभेच्छा देतो.
शाहू महाराज जयंतीनिमित्त जे रक्तदान शिबिर झालं ते अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी घेतलेलं होतं. भल्या भल्यांना जमत नाही असं काम त्यांनी त्या दिवशी करून दाखवलेलं आहे. जवळपास तीनशे पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि असंच काम त्यांच्याकडून चालत राहावं ही अपेक्षा घेतो. पण फक्त सामाजिक कार्यातच न अडकता तर त्याला कुठे तर राजकीय जोड देऊन ह्यांनी पुढे राजकारणात येऊन म्हणजे समाजकार्य करायला त्याची ताकद आणखी वाढते. तर यासाठी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत तर नागेशरावांना मी नगरसेवक झालेलं फार आनंद बघितल्यावर फार आनंद होईल. आणि यासाठी मी तुम म्हणजे जांभळे कुटुंब म्हणून मी स्वतः आणि आमचा पक्ष म्हणून आम्ही नक्कीच तुमच्या पाठीशी उभा राहू. आणि परत एकदा नागेशरावांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो, नागेश अत्यंत गरीब कुटुंबातून सामाजिक काम करत असता वडिलांच्या आई वडिलांच्या कष्टातून त्या ठिकाणी हे सगळं करत असताना समाजाची सेवा दिवस रात्र त्या ठिकाणी करत असतो. अनेक माणसं सामाजिक काम करत असताना पहिला स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी पाहतात, परंतु नागेश हा पहिल्यांदा जनतेचा सेवा त्या ठिकाणी पाहतो, जनतेचं समाधान त्या ठिकाणी पाहतो. अशी माणसं या ठिकाणी सुहासराव, तुम्ही आम्ही किंवा राजू आलाशे असतील, शहाजी बापू असतील, या सगळ्यांच्या समोर एक चांगलं नेतृत्व, एक चांगल्या पद्धतीचा सेवक, नगरसेवक त्या ठिकाणी होऊ शकतो. हे कुणी ज्योतिषा ज्योतिषाने सांगायची गरज त्या ठिकाणी नाही. समोर देऊन सुद्धा ठेवून यश अपयशापेक्षा समाजसेवा डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची प्रवृत्ती नागेशरावांच्या समोर त्या ठिकाणी आहे. आणि असा माणूस मिळाला आपल्याला भाग्याचा भेटल अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
मला वाटतं मी त्या भागात एक एक सहा वर्षे झाले. सहा वर्षानंतर आपण सातत्यानं समाजाला काय लागतंय, समाजाला काय उपयोगी आहे, ह्या सातत्यानं आपण ह्या भागामध्ये रेशनच्या संदर्भातली काही कामं असू देत ते आपण सातत्यानं इथं करत असतोय. Ayushman Bharat, health card, e Shram card ह्याच्या माध्यमातून काय शासनाची मदत आपल्याला होते काय, हे याच्यासाठी आपण या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मला वाटते गेले वीस पंचवीस वर्ष सुद्धा अशा प्रकारचे छोटे मोठे कार्यक्रम या भागामध्ये झाले नव्हते, आपण ह्या भागामध्ये घेतले. आणि संजय गांधी निराधार योजना आपण इचलकरंजी शहर आणि पाच गावं म्हणजे विधानसभा चंदूर, कबनूर, कोरोची, खोतवाडी, तारदा, शापूर या भागामध्ये आपण जे अंध, अपंग, मतिमंद, मूकबधीर, कर्णबधीर, एच आय व्ही, कुष्ठरोग सर्वसामान्य माणसं आहेत, विधवा महिला आहे, परित्यक्ता महिला आहे, नवऱ्याने सोडून दिलेली महिला आहे, अशा अन्यायग्रस्त महिलांना आपण कारंडे साहेबांच्या माध्यमातून, सुहास जांभळे साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी आणि सर्वच ह्या माझ्या पाठीशी राहणाऱ्या लोकांच्या माध्यमातून, मला आशीर्वाद देणाऱ्या लोकांच्या माध्यमातून आपण ह्या पेन्शन योजनेचं आपण काम करत असतोय. ह्या भागामध्ये काही अडीअडचणी आल्या तरी आपण सातत्यानं ह्या महिला भगिनी, इथले पुरुष युवक माझ्यावर विश्वास ठेवून साहेब सातत्यानं माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि मी त्यांचं प्रामाणिकपणे इथं आमने काको काको आहेत, सातपुते अण्णा आहेत, बरेच मंडळी आहेत, त्या बुचडे साहेब आहेत, या ठिकाणी माझ्या ताई समोर बसलेत, सातत्यानं माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतात, माझ्याबरोबर त्याही काम करतात. आता काकू मला वाटते कार्यक्रमाचं नियोजन दोन तासापूर्वी झालंय, मी दोन तासापूर्वी टोकन दिलंय, तर काकू प्रत्यक्षात आमने काकू जाऊन त्या मुलांना वया मिळण्यासाठी जे काय करायला लागतंय ते घराघरात जाऊन त्या मुलांना टोकन देऊन किंवा इथंपर्यंत कार्यक्रमात घेऊन यायचं जर श्रेय कोणाचं असेल तर या ठिकाणी आमने काकू माझे सर्व सहकारी मित्र यांचं आहे. आपण सातत्याने भागामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि इथं पुढून राबवत राहणार. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता, एकदम साध्या सिंपल घरामध्ये मी राहणारा माणूस, मला जर कोण मोठं करायचं काम केलं असेल, सुरुवातीला मला वाटतंय रेसलिंग कमिटीचा सदस्य कारंडे साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मला मिळालं. त्यावेळेस मी सर्वसामान्य लोकांना कसं धान्य मिळेल, सर्वसामान्य लोकांचं कार्ड कसं पिवळं होईल आणि त्याच्या काय शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोचतील याची आपण दक्षता गेल्या घेतल्या होत्या.
सातत्यानं आपण प्रामाणिकपणे काम केल्यामुळं गेल्या टायमाला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि कारंडे साहेबांनी कुणाचाही विचार न करता नागेसारख्या कार्यकर्त्याला संजय गांधी निराधार योजनेचं सदस्य पद मिळवून दिलं. आणि मी साहेब आज सगळ्यात तुम्हाला कधी सांगितलं नाही की माझी पन्नास लोकांची केलोय, मी शंभर लोकांची केलोय. एकदा मी तुम्हाला असं म्हणलेलं साहेब, असंख्य असंख्य लोकांचं केलेलं चित्र तुमच्या समोर दिसतंय. तर मी आज खरं सांगतो साहेब, सातशे ते आठशे लोकांची पेन्शन आपण केलोय. कुठल्याही भागामध्ये जाऊ दे काय, त्या भागामध्ये त्या लोक माझ्या संपर्कात येतात, दिसतात आणि सातत्यानं मला वाटतं प्रत्येक मिटिंगला माझे शंभर दीडशे पेन्शनधारकांचं काम सातत्यानं चालू असतंय. माझ्या इथं.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.